नमस्कार, ZEE NEWS 24 तासमध्ये स्वागत आहे. पाहूया ब्रेकिंग न्यूज. गुप्तधनाची होती लालसा, मुलीचा बळी देण्यासाठी खोदला 20 फुटांचा खड्डा. भोकरदन पोलिसांनी केली भोंदू बाबाला अटक. सर्व प्रकार आला उघडकीस. 5 वर्षे बालिकेचा गुप्तधनासाठी बळी देण्याचा प्रयत्न भोकरदन पोलिसांनी उघडकीस आणला आहे. भोंदू बाबाने 1.5 वर्षापासून घरात 20 फुटांचा खड्डा खोदून ठेवला होता. भोकरदन तालुक्यातील वालसावडाळा येथील ज्ञानेश्वर आहेर यांनी 3 मार्च रोजी आत्महत्या केली होती. याचा तपास भोकरदन पोलीस करत होते. आत्महत्या प्रकरणात पोलिसांनी भोंदूबाबा यास ताब्यात घेतल्यानंतर हा प्रकार समोर आला. गणेश दामोदर लोखंडे असे भोंदूबाबाचे नाव आहे. मृत ज्ञानेश्वर आहेर यांच्या खिशात चिठ्ठी सापडली. त्यात बुलढाणा जिल्ह्यातील धामणगाव येथील भोंदूबाबा गणेश दामोदर लोखंडे यांनी दिलेल्या मानसिक त्रासातूनच आत्महत्या केली होती. यावरून भोकरदन पोलिसांनी तात्काळ गणेश दामोदर लोखंडे यास धामणगाव येथून अटक करून भोकरदन न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्याला 10 मार्चपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले होते. धामणगाव येथे जुन्या घरात मोठे गुप्तधन आहे, ते धन काढण्यासाठी नरबळी द्यायचं आहे असे भोंदूबाबा गणेश दामोदर लोखंडे यांनी ठरवले. त्यासाठी त्याच्या संपर्कात असलेले त्याचे भक्त ज्ञानेश्वर आहेर यांच्या 5 वर्षाच्या मुलीसाठी प्रयत्न सुरू केले. त्यासाठी त्यांनी आहेर यांच्याकडे तगादा लावा सुरू केला. त्यामुळे आहेर कुटुंबीय मानसिक तणावात होते. त्यातूनच पुढे ज्ञानेश्वर यांनी आत्महत्या केली. भोंदूबाबा गणेश लोखंडे यांनी काही दिवसापूर्वी धामणगाव येथे चर्चेत असलेले जुने घर विकत घेतले होते. तेथील गुप्तधन काढण्यासाठी 20 फुटांचा खड्डा खोदला होता. पोलीस तपासात 2 बाय 3चा 20 फूट खड्डा आढळून आला. खरं तर भोकरदन पोलिसांचे अभिनंदनच करावे लागेल, कारण त्यांनी तत्पर दाखवत हा सगळा प्रकार उघडीस आणला व पुढील होणाऱ्या घटनेला आळा बसला. ब्युरो रिपोर्ट, झी न्यूज 24 तास, जालना. चला, बातमीवर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक, कमेंट सगळं. धन्यवाद.